नमस्ते, मी रमेश मुकादम. खोती पद्धतीच्या विरोधात आंदोलन करणारे बहुजन समाजाचे, आगरी समाजाचे नेते नारायण नागो पाटील यांची जयंती एकोणतीस तारखेला असून त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्रात विशेष करून कोकणामध्ये पेशवाईंनी लादलेली खोती पद्धत आणि त्या खोती पद्धतीनुसार जे खोत होते ते ठाणे जिल्हा, मुंबई प्रांत, रायगड, आता पूर्वीचा अलिबाग, पूर्वीचा कुलाबा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या कोकणामध्ये खोती पद्धत अस्तित्वात होती. आणि या खोती पद्धतीने अन्याय, अत्याचार असे खोत जमीनदार करत असत. जमीनदार ह्या ज्या भूमीचा वापर करत असत आणि खोत याच्यावर देखरेख करत असत आणि खोती इथल्या जे काही कष्टकरी होते, कसेल त्याची जमीन जे कसत होते, शेतीचं उत्पादन करत होते, असे कुळ वाईट वहिवटदार यांना संघटित करू आणि त्यांचा लढा उभारणारे असे नारायण नागू उर्फ अप्पासाहेब आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी जी साथ दिली आणि त्या अशा या नारायण नागो पाटील यांची जयंती एकोणतीस तारखेला म्हणजे शुक्रवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी पाच वाजता सर्वेश हॉल या ठिकाणी आंबेडकरी संघटना डोंबिवली, कम्युनिस्ट विचारमंच डोंबिवली आणि आगरी समाज शेतकरी प्रबोधिनी डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमानानं बहुजनांना संघटित करण्याच्या हेतून सर्वेश हॉल या ठिकाणी साजरी करण्याचं ठरवलेलं आहे. आणि सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्यामदादा गायकवाड, माने राजाराम पाटील ओबीसी नेते, मान्यवर मनोज महाले छत्रपती क्रांती सेना आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होणार आहे. आणि या ठिकाणी ही जयंती बहुजनांचे ऐक्य या नात्यानं साजरी करणार आहे. आणि या जयंतीच्या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आव्हान बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि जनतेला केलेलं आहे. आणि त्या अशा ह्या नारायण नागो पाटील यांच्या संदर्भात सांगण्याचं झालं तर साधारण एकोणीसशे ब्याण्णव अठराशे ब्याण्णव ते एकोणीसशे अडुसष्ट असे त्यांची ही कार्यकारकिर्दी आहे. आणि त्यांचा जन्म हा अलिबाग तालुका, त्यावेळीचा कुलाबा जिल्हा, या ठिकाणी चरी या गावी झालेला आहे. असे हे नारायण नागो पाटील, अप्पासाहेब त्यांना त्यावेळेला म्हणायचंय, एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे तेवीस या दरम्यान वासी गावात दोन वर्ष दोन हजार एकर जमिनीच्या संदर्भामध्ये ओसाड ठेवून त्यांनी आंदोलन केलं. आणि त्यानंतर एकोणीसशे एकतीस तिथे चरे चिरनेर गाव आहे, एकोणीसशे एकतीस साली चिरनेर गावामध्ये संप झाला. आणि एकोणीसशे तेहतीस साली रायगड जिल्हा अलिबाग येथे चरीचा संप जवळजवळ सात वर्ष संघर्ष करून त्या ठिकाणी संपन्न करण्यात आलेला आहे. म्हणजे चरी गाव आहे अलिबाग तालुक्यातील, या चरीच्या ठिकाणी येथील ना शेतकरी नारायण नागो पाटील जे आगरी समाजाचे आहेत, त्यांनी सलग सात वर्ष या ठिकाणची भूमी जवळजवळ शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी पीक पिकवायचं नाही आणि जे काही खोत आहेत त्यांना शेतसारा द्यायचा नाही, जोपर्यंत कुळाची जमीन त्याच्या नावावर होत नाही, अन्याय अत्याचार जे खोत करत होते तोपर्यंत आम्ही ही जमीन कसणार नाही अशी अशी भूमिका घेऊ. जवळजवळ सात वर्ष शेतकऱ्यांनी संप केला आणि या संपाला बदलून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागो पाटील यांच्या अथक परिश्रमातनं ब्रिटिश सरकार नमलं आणि त्यांनी कुळ कायदा या कोकणामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुळ कायदा आणला आणि त्यामुळं कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर या न्यायाने कुळ कायद्यानुसार अनेक भूमिहीनांना या जागी जागा देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा फायदा इथील आगरी, कोळी, कुणबी, भंडारी, आदिवासी, मांग, चांभार, चर्मकार आदी बहुजनांना झाला. आणि म्हणून नारायण नागो पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो बहुजनवादी विचार या ठिकाणी राबवला आणि म्हणून ही शेत जमीन आतापर्यंत या आगरी समाजाच्या ताब्यात, बहुजनांच्या ताब्यात राहिली. असं असताना आता बहुजन समाजाच्या ताब्यातील या जागा काढण्याचं भांडवलदार सरकार हे कुठेतरी लोकांना, मोठमोठे भांडवलदारांना या जमिनी देऊन इथल्या लोकांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न करणार आणि हा जो आचार विचार स्वातंत्र्याला कुठेतरी घोट घेण्याचा काम ज्या संघर्षाने नारायण नागो पाटील यांनी येथील कुळांना जागा दिल्या, त्या कुळांचा कुळ कायदा त्यानंतर महाराष्ट्र सरकारने अस्तित्वात आणला. त्या कुळ कायद्याला संपवण्याचा डाव इथं भांडवलशाही नेते मंडळी करत आहे, महाराष्ट्र सरकार करत आहे, केंद्र सरकार करत आहे आणि याला कुठेतरी छ द्यावा आणि या हेतून नारायण नागो पाटील यांची जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहाने बहुजन समाज साजरा करत आहे. त्याचं कारण असं आहे की बहुजन समाज हा कुठेतरी नाडलेला आहे, आगरी कोळी कुणबी समाज हा कुठेतरी नाडलेला आहे. यांच्या जागा जमिनी घेऊन प्राईम लोकेशन मध्ये असलेल्या की जे जे मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे आणि येथील भूमिपुत्र आगरी कोळी कुणबी कऱ्हाडी यांच्या हातून ही कशी घेता येईल आणि यांना भुके कंगाल करून इथनं बाहेरनं कसं हाकलून देण्याचं हे भांडवलशाही सरकारचं धोरण आहे. आणि या सरकारला शह देण्यासाठी, बहुजनांचं ऐक्य निर्माण करण्यासाठी या ठिकाणी आंबेडकरी जनता आणि आगरी जनता एकत्र येऊन एक कार्यक्रम एकोणतीस तारखेला ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमाला नारायण नागो पाटील यांच्या जयंती निमित्तानं बहुजन समाजाने हजर राहून कार्यक्रम यशस्वी करावा आणि नारायण नागो पाटील यांच्या जयंतीच्या उत्साहाने येथील सत्ता आपल्या हातात ठेवण्याचा प्रयत्न करावा. मग आगामी ठाणे स्थानिक स्वराज्य संस्था आहे, मुंबई महापालिका, भिवंडी महापालिका, कल्याण महापालिका, रायगड पनवेल महापालिका किंवा कोकणातील जिल्हा परिषदा ह्या आपल्या ताब्यात कशा राहतील, बहुजनांच्या ताब्यात कशी राहतील, बहुजन शासक करती जमात कशी राहील, या हेतून हा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी एक अंतर कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. नारायण नागो पाटील यांनी जो काही आगरी समाजाला, बहुजन समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहकार्याने एक मोठं जागा मिळवून दिलेली आहे, एक आर्थिक राजधानी असलेल्या नवी मुंबई, मुंबईच्या परिसरामध्ये असलेली जागा, ठाण्यामध्ये असलेली जागा कोळ कायदा स्थापित करून त्या जागा आपल्याला मिळवून दिलेल्या आहे आणि त्या ठेवण्याचं आपल्याकडे बहुजनांना ठेवण्याचा प्रयत्न करावा या दृष्टीने हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं अशी अपेक्षा त्याने व्यक्त केली. परत मी नारायण नागो पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्यांच्या ज्या काही संघर्षाची भूमिका आहे, त्यांनी घेतलेला काही जे विचार आहे ते आपण तरुणांनी, बहुजन तरुणांनी घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी त्यांच्या संदर्भात बोललेले विचार आपल्याला पसंत आले का, पटले का, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.